हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर इकडे चालली खिचडी बनवायची, आज सोमवार. परत ना खालीकडे शेवग्याची शेंग बनवली, भाकरी केल्या, स्वयंपाक झाला तर मस्त, कपडे बी धुवून झालेत. आणि इकडं आई आहे तर म्हणलं आई आहे तोपर्यंत आईची लय गडबड चालली आहे. का हो, आज खोडायचंच आहे व्हय सगळंच?
हं?
सगळंच मोडायचंय आज.
झालं पाहिजे ना.
हम्म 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 तर सगळं झालं पाहिजे, त्याच्यामुळं हम्म, मोडायचं रानातलं का काय करायचं, मोरगास म्हणतात का त्याला?
कुठे करायचं? हम्म.
मोरगास करायचा आहे, त्याच्यामुळं आप्पा नाही चालल्यात रानात. उभ्यानेच मोडायची का ती?
हा.
हम्म?
हम्म. उभीच मोडायची.
आणि चालल्यावर झालं का मग जेवण?
हा.
जेवण झालं, डबा वगैरे बांधून झाला, सगळं आवरून झालं. आता जायची गडबड चालली. आप्पांनी तोपर्यंत गुरांनाही पाणी दावलं आहे ना.
हा. हम्म.
आता काय दुपारनं खायला पाणी खाया टाकायचं आणि पाच वाजता पाणी दावायचं आल्यावर.
आणि पुरीला रडवू नको, ते हाय तवरच गुरांना खाया टाकून घे.
हा हा
मोठं गम्याला न्यायचं म्हणजे उरात खाया टाकाय.
हा हा. तर हे तीन वाजता जातात ना आई ना आप्पा, मग लगेच येते ना चार पाच, चार नाही पण पाच वाजता येतात, मग गुरांना खायला टाकावं लागतं. त्याच्यामुळं सांगतात की ही आहे तर तोपर्यंतच, कारण की नंतर न बाळ नाही काय करून देत. तर चला, माझी खिचडी परतायला टाकलेली आहे. छान अशी बटाटा, मिरची, शेंगदाणा टाकून छान केली आहे मस्त अशी. भांडी घासायच्यात, पसारा आवरायचा आहे. बाळ उठलं जातं, झोप झोपवलं होतं तिला आणि झोप झाल्यानंतर ना उठावलं, उठवायचं थोड्या वेळाने, उठवायचं म्हणजे मनानेच उठते ती, मग उठल्यावर नाही काय करून देत. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. सकाळ सकाळ गडबडीत आईला काय वेळ नाही, त्याच्यामुळे मी एकटीच. तर बाय सगळ्यांना.
किती झालं तुमच्या गाडी?